Ram Ram, hello guys, स्वागत आहे तुमचं माझं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आम्हाला बोर झालं आहे, आम्ही थोड्या वेळाने बाहेर जाणार आहे. आता आम्ही आवरायला घेतोय. गाईज, जर माझे 500 सबस्क्रायबर झाले आणि ह्या व्हिडिओला जर 1000 व्ह्यूज आले तर आपण ह्या दोघींबरोबर एक चॅलेंज करू, नक्की करू, आहे का नाही? अरे 5 लाख. गाईज, माझं तर आवरून झालं आहे. कशी दिसते मी सांगा कमेंट करून. माझं झालं आहे, ह्यांचंच राहिलं आवरून, ह्यांचं आणि ह्यांचं, ह्यांचं पण.
आवरलं ना.
आई हाय कर की.
हाय, चला फिरायला,
भाऊ कशी मेकअप करती
चला फिरायला,
बघा.
चला फिरायला.
नेणार का सगळे आले तर?
हो, त्यांच्या खर्चाने येत असेल तर न्यायचं.
गाईज म्हणतील आम्ही आमचं जातो, तुम्ही तुमचं जा.
बघ की. ऐकलं तुम्ही आई काय म्हणते? साक्षी आवर पटपट, आपल्याला जायचंय.
आई नाही नेते कोणाला. आवरलं.
झालं?
झालं.
पारुशी वाटती पारुशी.
धर हे नाही पाहिजे.
आई आकी बघा फुल मेकअप करते.
आई शपथ, अगं हिने बेग लिपस्टिक लावली का काय केलं बघ ना.
काही बघा, फुल जोरात मेकअप चालू आहे अक्कीचा.
मी लिपस्टिक थाप. मम्मी लिपस्टिक असते का?
आहे की नाही जोरात? भेटूया आपण पुढे.
मला गेले बसले.
गाईज, आमचं तर झालं आवरून, आम्ही आता पप्पांचा आवरायची वाट बघतोय. फायनली आम्ही निघालोय एवढ्या वेळानंतर, सगळ्यांचं आवरून वगैरे झाल्यावर. चलो अभि.
2 मिनिटं मला पाहिजे रे तिकडं.
बसले का सगळे व्यवस्थित?
एक उपाय है.
बसले का सगळे व्यवस्थित?
हा बसले. हा बाई फोन काढ रे.
बसले का सगळे?
अगं बसू का? हा, बस. सगळे नाही बसले रियाज राहिले.
स्ट्रगल. पप्पा तर बघा आज फुल सिंगम बनले. सिंगम सिंगम पप्पा.
चला.
कुठं चाललोय आपण?
Shirgaon ला.
शिरगाव. शिरगावचं साई मंदिर. चलो
चलो.
चलो. सांग बाई, सांग कुठं चाललो आपण?
Shirgaon ला.
आखी तू पण सांग. आखी जायच्या आधीच आळस यायला लागले.
तिला आता झोप लागली तिला.
आता झोप आली आखीला, झोप आले आणि झोपून नाही देणार.
आईला सांगितलं का आराम करायला?
हा, आई नाही येते, आईची तब्येत बरी नाही आहे.
रिद्धी.
हा, रिद्धी.
या सुंदरीचं नाव रिद्धी आहे, रिद्धी.
रिद्धी म्हणती. कोण म्हणलं हिला?
माझं नाव रिद्धी आहे.
सगळ्यांना पण येऊ.
काय असं ना, गाव वडगाव काशिंबेग, नाव रिद्धी कडदीकर.
वडगाव का शिंपी?
सोडा गावाला.
नाही का आजी?
ये तू बसली, ही बसली तेवढ्या कोपऱ्यात तर काय दाखवू हिला?
दिसतच नाही, मग मी काय करू आता? मी काय पुढे येऊन बसू का?
जाऊ दे, घे पुढे आपलं.
दूजी दूजी वार मैनू तेरे लेने आ गया, बंद कर.
आता का अशी गर्दी ही मला मला व्हिडिओ घेऊन जात नाही अजिबात.
तिथे गेल्यावर पण घ्यायचंय सोनू.
मी काय करायचं?
ए, तिथे गेल्यावर पण घ्यायचंय तुला.
चल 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 चल. गाईज, आपण घोराडेश्वरच्या एकदम जवळ आलोय. तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघितला असेल, तुम्हाला नक्की माहिती आहे. त्याच्यात मी, दीदी, आरती दीदी, शिवानी आत्या आणि दोन ताई होत्या आपल्यासोबत. त्यांना माहिती, शिवानी आत्या माहिती आहे. शिवानी आत्या तुम्हाला. मी तुम्हाला तर दाखवेल डोंगर लांबून लांबूनच दाखवेल. आता थोडी ना आम्ही जाणार एवढंच ना.
लावू काय? जरा नीट धर गं थोडंसं.
नीट तर धरलंय ना.
जेवायचं का?
हा.
ज्याच्यावर आपण ट्रॅकिंग करून गेलतो, इथनंच आपण ट्रॅकिंग.
आम्ही इथून गेलतो ट्रेकिंगला पप्पा.
हा, आम्ही इथून गेलतो ट्रॅकिंगला.
पुढे मेन गेट आहे ना, आम्ही डोंगरावरून गेलो.
हा, खूप मजा आली ती.
मजा आली.
दीदी, किती मजा आली ती दीदीला.
खूप.
अशी मजा आली तिला. गाईस, त्या का हा, आज पण गर्दी आहे.
अजून गर्दी.
वरती आहे, पर मागच्या साईडला आहे.
हो, मागच्या साईडला आहे, मागच्याच साईडला आहे बहुतेक.
त्या डोंगराच्या मागच्या साईडला मंदिर आहे.
खूप मस्त मंदिर आहे, तुम्ही येऊन बघा एकदा, मजा येते.
आम्हाला तर घेऊन जायचं, आम्ही इतक्या लांबून आलोय. या ना, उद्या जाऊ ना सांच्या लोकांनी येणार का बोला चला जाऊ.
गाईज, आम्ही पोचलोय आता Shirgaon ला. पण तुम्हाला जर इथे गाडी पार्क करायची असेल तर त्याला तिकीट आहे, 50 रुपये तिकीट आहे. तुम्हाला पण पावती फाडायलाच लागेल.
नाही नाही, त्याला चिल्लर कोण ठेवतच नाही आता आज.
अशी काही पार्किंग आहे, 50 रुपये.
आज गर्दी कमी वाटतं.
गाईज, मामा आणि आजी हे बघून खुश होणार. परत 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 मी पण.
मारते.
मम्मी. गाईज, ते मंदिर आहे ते गोल्डन गोल्डन वालं, तिथे
ही डम्मी कशी?
चल चल चल, आपण दाखवू.
आपल्याला जायचंय. हा, चलो, काय म्हणते आखी? सांग ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, ते पण करा,
सरप्राईज करा सोनूला. समजून घ्या.
सबस्क्राईब. चलो, मी विसरते ती. गाईज, आपल्याला कोण भेटलं बघा, सिंगम. तुम्हाला असे छोटे छोटे स्टॉल भेटतील रस्त्याने.
काय बाप्पांकडून पैसे घेऊन जाणार तिला मी.
गाईज, आपण आलोय आज. पहिले पाय धुवायचे मग जायचे.
दोन बँका अकाउंट.
गाईज, हे अख्खं मंदिर आहे, आपल्याला आज जायचं आहे आता.
चला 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 पुढे, चला चला पुढे, चला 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 पुढे, चला चला पुढे, चला चला पुढे.
दर्शन तर झालंय आमचं आता. गर्दीला होती लई, त्यामुळे पटकन दर्शन झालं. आता आम्ही थोडंसं आजूबाजूला एक्सप्लोर करतोय. चला.
काय पडे ना.
गाईज, हा राजवाडा नाहीये, तर हे आहे शिरगावचं भोजनालय.
राजवाडा म्हणतो.
म्हणजे राजवाडाच आहे, पण हे भोजनालय खूप मोठं आहे आतून पण. पाऊस यायला लागलाय, बहुतेक भिजू आम्ही आता, भिजू आम्ही आता. रिया, कसं वाटलं तुला हे मंदिर?
खूप भारी. तुम्ही पण या गाईज, खूप छान आहे हे मंदिर बघायला, खूप भारी वाटते.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
या बघा, या या ना, या पण या.
या गाईज, या.
आता काय बघणार आहे आपण?
द्वारकामाई बघणार आहे, बाबांची धुनी बघणार आहे.
ए लांब राहायचं थोडंसं, फक्त थोडंसं लांब राहायचं माझ्यापासून. नाही चावणार मंदिरातली कुत्री, नाही चावत. ए मोती, ए मोती, ए मोती, चिंटू नाही येणार मम्मी मंदिरातले कुत्रे. चल बाय बाय.
मला त्या पाळण्यांमध्ये बसायचं आहे आणि पप्पा नाही म्हणतात ते. का? मी लहान आहे ना. पाऊस येतोय म्हणून नको म्हणतात ते. अगं खूप वाढतोय पाऊस, पण आम्ही फिरणं नाही थांबवणार. मी काय माहिती, आज आम्ही फिरतोय आज.
गाईज, आपल्याला अख्खी थोडीशी माहिती सांगते.
काही प्लॅन कॅन्सल, कारण अख्खीला कानातले नाही आवडले, पटलं नाही आपल्याला. आपल्याला पटलं नाही, आपण मग घेणारच नाही डायरेक्ट. काय का नाही अख्खी? असं करा ना बाप्पा, असं असं मिशीला हे करा ना, करा ना. अभी शॉपिंग करेंगे हम. धरा फोन. माझं काम आहे टेस्टिंग करणं. हे काय आहे? हे काय आहे? काय हे? हे कोणतं फ्लेवर आहे? चॉकलेट आहे, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, पायनॅपल. आणि हे काका, हे काय आहे? प्लास्टिक आहे. कोणती घेतली? छान आहे, नक्की घ्या तुम्ही.
चटणी छान लागते. सोलापुरी आहे ना? सोलापुरी चटणी आहे. मागे मी नेली होती, खूप छान लागली होती.
इकडे आहे ना कॅम्पिंगला आलती गोडुंबरे म्हणून इकडं. किती दिवस होती दीदी? 8 दिवस होती. अशी काळी होऊन आलती ना, आम्ही तर ओळखलं नव्हती. कसल्या कसं म्हणजे कशात नाही गेलतीस तू?
NSS.
तुमचा एक्सपिरियन्स काय?
नका जाऊ परत.
खूप सुंदर असतो.
तसं काय नाही, ज्याची त्याची इच्छा.
मला तर आवडलं, मी तर खूप कॅम्प केले.
पप्पा.
माझे 8 ते 9 कॅम्प झाले. डिस्ट्रिक्ट कॅम्प झाला, नॅशनल कॅम्प झाला, युनिव्हर्सिटी कॅम्प झाले माझे डिस्ट्रिक्ट लेवल.
आणि तुमची मुलगी एका कॅम्पमध्येच हारली.
पानसट कॅम्प होतो.
तुला माहिती आहे का भाऊच्या मैत्रिणी?
आम्ही आता निघालोय घरी. वातावरण जास्त भारी झालंय ना.
वातावरण दाखव ना.
पेट पूजे का टाइम आहे अभी. आमचं मंचुरियन आलंय, आता आम्ही टेस्ट करून सांगतो कसं आहे. गरम आहे. कसं आहे? आवडलं का रिया? मी खाऊन बघते, थोडं गरम आहे. गाईज, आपण पाणीपुरी ट्राय करूया आता. चला प्रिया, तू ट्राय कर पहिले. घे चमचा. काही श्रावणी आत्याने आपल्याला एक हे सांगितलेला, तोंडाला पाणीपुरी खायची, लगेच तोंड जातं आणि ते होतं वर्क. मी तुम्हाला ट्राय करून पण दाखवलंय. तर मी टेस्ट करते.
भारी हा.
खूप छान आहे.
गाईज, आम्ही अजून एक प्लेट घेतली, एवढी भारी टेस्ट आहे. दादा, सुकी पुरी. खा.
घे ना तू तुला.
सुकी पुरी मागितलीच पाहिजे. गाइस, अभी सीधा घर जाएंगे क्योंकि खा के तो हुआ. चलो.
फुल रिस्क घेतली मी माझ्या फोन सोबत आज.
ए, गॉगल आणला त्यांनी, बघ ना.
Thank you.
Savi, 3, 2, 1. नाही नाही, असं ना. मला माहिती सावी नाही असं करणार.
गाईज, आमच्या घरी कोण आलं बघा, कडदेकर फूड्सचे ऑनर. त्या दिवशी तुम्हाला दाखवलं ना तेच. यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या फूड ऑर्डर्स तुम्हाला मिळतील. सगळ्या प्रकारचं जेवण, 100 ते 50 लोकांचं जेवण ह्या करून देतील. नक्की द्या ऑर्डर, टेस्ट पण छान. सो गाईज, मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण ह्यांच्याबरोबर नक्कीच एक चॅलेंज करू. मी एवढं बोलते तरी पण ह्या दोघींची मस्ती थांबत नाही. म्हणलं आता काय बोलायचं, मी बायच म्हणणार तुम्हाला. शेवटी काय बोलणार मी? शेवटी तर बायच म्हणणार ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
तू म्हणकी लाईक करा.
बोलली ती बात.
लाईक करा, लाईक करा अनसबस्क्राईब
लाईक
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा ना.
करा.
गाईज, आई काय म्हणते, आईचं तर ऐकलंच पाहिजे.
अनलाईक करा, डिसलाईक करा, अनसबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर नक्की करा.
मी
नक्की करा.
हा, कराच.
रिपोर्ट मारा. मी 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 मी
खरंच ना, नक्की करा.
हा, तूच राहिली.
रिद्धीच्या व्हिडिओला लाईक करा. मी
कोणाच्या?
चल, तू नाही.
रिद्धीच्या व्हिडिओला डिसलाईक करा.
लाईक करा, बस.
सगळ्या अकाउंटवरून अनसबस्क्राईब करा रिद्धीला.
चला, एक साथ बाय म्हणायचं सगळ्यांना. Bye guys, good night.
Bye bye.